नमस्कार, मी संजय सोनवणी. सत्यशोधकच्या या नवीन एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण भारताचा ज्यावेळेस पुरातन इतिहास पाहतो त्यावेळेस आपल्या लक्षात जे पुरावे मिळालेले आहेत, एका योजनाबद्ध नगररचना असलेल्या अत्यंत अलंकारापासून ते वस्त्रांपर्यंत, फार मेसोपोटेमियापर्यंत निर्यात करणाऱ्या संस्कृतीचा ती म्हणजे सिंधू संस्कृती. या सिंधू संस्कृतीबद्दल वैदिक विद्वानांनी आणि युरोपियन विद्वानांनी सुद्धा आजवर ज्या कोलांटउड्या मारल्या आहेत त्यावर थोडा जरी दृष्टिक्षेप टाकला तरी आपल्याला हसावं की रडावं हे सुद्धा कळणार नाही. एकोणीसशे वीस साली सिंधू संस्कृती उजेडात आली आणि सारं जग चकित झालं की इसवी सन पूर्व तीन हजार एकशे पासून ते इसवी सन पूर्व सतराशे पर्यंत अत्यंत वैभवाच्या शिखरावर पोहोचलेली संस्कृती अशी कशी नष्ट झाली हा सर्वांना प्रश्न पडला. आणि त्याच वेळेस त्या पुरातन भारतीयांबद्दल, त्यांच्या कौशल्याबद्दल, त्यांचं ते बांधकाम कौशल्य असेल, वास्तुशास्त्र असेल, मोठी मोठी धान्य कोठारे असतील, जलनिस्सारणाची पद्धत असेल, कृत्रिमरित्या तयार केलेली लोथलसारखी बंदरं असतील आणि नाना प्रकारचे अलंकार, वस्तू ह्या ज्या मिळाल्या त्याने एक प्रगल्भ प्रगत संस्कृती इथे अस्तित्वात होती असं सिद्ध झालं. वैदिकांचा काळ म्हणजे ऋग्वेदाचा काळ हा इसवी सन पूर्व पंधराशेच्या पलीकडे जातच नव्हता. कोणताही विद्वान तो पलीकडे घेऊन जायला तयार नव्हता. त्यामुळे आक्रमक आर्यांनी, कारण त्यावेळेस आर्य आक्रमण सिद्धांत फार प्रसिद्ध होता, इतका प्रसिद्ध की लोकमान्य टिळकांसारख्या माणसाने सुद्धा ओरायन म्हणा, आर्क्टिक होमिंग वेदास म्हणा असे ग्रंथ लिहून आर्य हे उत्तर ध्रुवावर कसे राहत होते, आर्क्टिक प्रदेशात कसे राहत होते हे सिद्ध करायचा प्रयत्न केला. युरोपियन विद्वान हे जर्मनमध्ये आर्य जन्माला आले का मध्य आशियामध्ये का उरल पर्वतांमध्ये की कॉकेशस पर्वतांमध्ये याबद्दल सुद्धा प्रचंड चर्चा करत होते. अशा वेळेस सिंधू संस्कृतीचे जे अवशेष मिळाले तर पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा मत मांडलं गेलं की आक्रमक आर्यांनी ही सिंधू संस्कृती उद्ध्वस्त केली, नष्ट केली आणि इथल्या लोकांना दास दस्यू बनवलं आणि त्यांच्यावर गुलामी लादून वर्णव्यवस्था आणि भाषा सुद्धा लादल्या.
हा सिद्धांत बराच काळ पॉप्युलर होता. नंतर मग महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी आपल्या संशोधनातनं सांगितलं की जर तुम्हाला आर्य बाहेरून आलेले आहेत, ते जर आक्रमक आहेत तर ते मूलनिवासींचे शत्रू आहेत. जसे इंग्रज आक्रमक आहेत तसेच आर्यसुद्धा आक्रमक आहेत. त्याच्यामुळं मूळ निवासींनी त्यांना सांगितलं की युरेशियामध्ये परत तुम्ही गेलं पाहिजे. महात्मा फुलेंनी तर बळीदेश ही संकल्पना मांडलीच होती. नंतर अजून पुढे काळ गेला, जसजसं अजून संशोधन होत गेलं, नंतर लक्षात आलं की आर्यांचा भारतातल्या आगमनाचा काळ आणि सिंधू संस्कृतीच्या पतित होण्याचा काळ याच्यामध्ये किंवा ऱ्हास होण्याचा काळ याच्यामध्ये पुन्हा चार पाचशे वर्षाचं अंतर पडत आहे. म्हणजे इसवी सन पूर्व सतराशेच्या आसपास सिंधू संस्कृतीची जी महत्वाची नगरं होती, म्हणजे हडप्पा असेल, लोथल असेल, कालीबंगन असेल, मोहेंजोदडो असेल, ही लोकांनी सोडून दिल्यामुळं, अबंडन केल्यामुळे, ती शहरं ओस पडल्यामुळे ती कालोखात नष्ट झाली. तिथे काही आक्रमण झालेलं नव्हतं, आक्रमणाचा एकही पुरावा मिळाला नाही. त्यामुळे आर्य आक्रमण सिद्धांत हा तसाच बाद ठरला. दुसरी पुरातत्वीय गोष्ट समोर आली की घग्गर नदी ही पूर्वी फार बारमाही वाहणारी नदी होती, कारण पाणी त्यात भरपूर यायचं का पर्जन्यमान खूप चांगलं होतं. परंतु इसवी सन पूर्व सतराशे पन्नास पासून पर्जन्यमान कमी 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 होत गेल्यामुळे ती नदी आक्रसत आक्रसत गेली आणि फक्त भारतातच ती मान्सून पुरतीच वाहती राहिली आणि पुढचा भाग तर वाळवंटामध्ये जवळपास अदृश्य झाला आणि नंतर पुन्हा कच्छजवळ ती पुन्हा वर येऊन मग समुद्राला मिळते. हे पुरातत्व पुराव्याने सिद्ध झाल्यामुळे आर्यांनी आक्रमण केलं आणि सिंधू संस्कृतीचा ऱ्हास झाला किंवा नष्ट केली, त्यांनी युद्ध केली, त्यांच्याकडे रथ होते, घोडे होते, पराक्रमी होते, अशी त्यांची जी प्रतिमा तयार करण्यात आलेली होती युरोपमध्ये विशेषतः, ती प्रतिमाच अशी होती की आर्य हे सोनेरी केसांचे, निळ्या डोळ्यांचे, गोरे पान, उंच धिप्पाड आणि अत्यंत प्रगल्भ भाषा बोलणारे, की ज्यांनी वेद लिहिला, अवेस्ता लिहिला, असे ते लोक, म्हणजे हे किती महान पूर्वज होते असं ते युरोपियनांनाही वाटायला लागले. कारण युरोपियन सुद्धा आपण आर्य वंशाचेच आहोत असं म्हणायला लागले. भारतात त्याची राजकीय प्रतिक्रिया अशी उमटली की हा जो वैदिक वर्ग आहे, जे ब्राह्मण वर्ग जो आहे, तो आर्यांना आपला रक्ताचा नातेवाईकच म्हणायला लागला. उदाहरणार्थ विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी एका पत्रात इंग्रजांना लिहिलं, तुम्ही तर आमचे पुरातन आर्य रक्ताचे बांधव आहात, त्यामुळे तुम्ही आमच्यावर दयादृष्टी दाखवली पाहिजे, आम्हाला जास्तीत जास्त नोकऱ्यांमध्ये संधी दिली पाहिजे आणि प्रगतीपथावर आम्हाला नेण्यासाठी हातभार लावला पाहिजे.
टिळक तर काँग्रेसचेच अध्यक्ष होते आणि त्यांच्याही दृष्टीने आर्य, इंग्रजही आर्य, तेही आर्य, त्यामुळे स्वाभाविकच एक मैत्रभावना त्यांच्यात निर्माण झाली. त्याच्यामुळे राजकीय गडबड अशी झाली की भारतात दोन वर्ग पडले. महात्मा गांधींमुळं यात अर्थातच एकोणीसशे वीस नंतर फार फरक पडला, जमीन आसमानाला फरक पडला, कारण इतर देशीय विरोधी इंग्रज हा तो लढ्याचं स्वरूप बदललं. परंतु त्यावेळी वैदिक आर्य आणि युरोपियन आर्य हे मित्र असल्यामुळे युद्धाचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे टिळकांनी सुद्धा जी मागणी केली होती ती वसाहती अंतर्गत असलेलं मर्यादित स्वराज्य, म्हणजे आम्हाला राज्यकारभारात थोडीफार संधी द्या आणि आम्हाला तुमच्याबरोबर नेऊ द्या, परंतु त्यांनी स्वातंत्र्याची मागणी कधी केली नव्हती. हे झालं, भारताला स्वातंत्र्य मिळालं. आर्यश्रेष्ठ एकोणीसशे पंचवीसला स्थापन झालेली होती. नंतर या मंडळीला हिंदू एकीकरणामध्ये किंवा भारताच्या एकीकरणामध्ये किंवा भारताच्याच वैदिकीकरणामध्ये अडथळा जाणवायला लागला तो आर्य सिद्धांताचा. आर्य जो बाहेरून आले, मग ते आक्रमक म्हणून आलो असो, शरणार्थी म्हणून आलो असत किंवा स्थलांतरित म्हणून आलेलो असो, कोणत्याही प्रकारचे आले तर ते बाहेरचेच ठरतात, हे तर उघड होतं. मग आर्य जर बाहेरचे आहे तर मग भारताचं एकीकरण आणि त्याचं त्याचं नेतृत्व आर्यांनी म्हणजे वैदिकांनी किंवा ब्राह्मणांनी करायचं, हे कसं शक्य होतं? मग त्यांनी शक्कल लढवली. शक्कल काय लढवली की सिंधू संस्कृतीचे निर्मातेच आम्हीच आहोत. म्हणजे बघा, आधी त्यांची योजना काय होती की सिंधू संस्कृतीचे आम्ही विध्वंसक, इथल्या लोकांना गुलाम करणारे, त्यांच्यावर भाषा लादणारे, त्यांना अस्पृश्यता लादणारे ते आम्हीच. आणि आता त्यांनी कोलांटउडी अशी मारली की आम्हीच सिंधू संस्कृतीची निर्मिती केली, आर्य हे इथलेच, ते हरियाणामधले, आणि एवढंच नव्हे तर इथून आर्य जगभर बाहेर गेले आणि त्यांनी मग युरोपापर्यंत भारतीय संस्कृती, वैदिक संस्कृती, वैदिक भाषा नेल्या, अशा स्वरूपाचं प्रतिपादन त्यांनी सुरू केलं. या प्रतिपादनामुळे झालं असं की जगभर स्वाभाविकच विद्वत जगामध्ये, कारण हे राजकीयदृष्ट्या बोलणं सोपं वाटत असेल, कोण कुठं आलं कोण कुठून नाही आलं वगैरे राजकीयदृष्ट्या आरोप करण्यासाठी कोणी कोणाला काही आरोप करू शकतो, परंतु अकॅडमिक जगामध्ये तर असं चालत नाही, ते पुरावे मागतात. तुम्ही इथून होता, इथून बाहेर गेला आणि सिंधू संस्कृती निर्माता जर तुम्हीच, तर मग ऋग्वेदामध्ये सिंधू संस्कृतीचं एकही वैशिष्ट्य का? ऋग्वेदामध्ये सिंधू संस्कृतीतलं योजनाबद्ध बांधकाम असेल, तटबंद्या असतील, भाजक्या विटा असतील, धान्याची कोठारं असतील, स्नानासाठी केलेली मोठी स्नानगृह असतील आणि रस्ते असतील, योजनाबद्ध काटकोनात चिरून जाणारी वजन मापं असतील किंवा परदेशाशी असणारा व्यापार असेल, जहाजं असतील आणि समुद्र असेल, अशी वर्णनं ऋग्वेदामध्ये कुठेही का मिळून येत नाही. त्यावर यांनी पुन्हा उलटी कोलाटउडी मारली. ते म्हणते की नाही की ऋग्वेद लिहिला गेला त्यावेळेला सिंधू संस्कृती निर्माण झालेलीच नव्हती. ऋग्वेद निर्माण केल्याच्या नंतर आम्ही सिंधू संस्कृतीची निर्मिती सुरू. आता पुन्हा ही लबाडी, ही थाप ही अशी होती की ठीक आहे, ऋग्वेद समजा आधीचा, पण नंतर यजुर्वेद आहे, नंतर सामवेद आहे, नंतर अथर्ववेद आहे, नंतर शतपथ ब्राह्मणा, ऐतरेय ब्राह्मणापासून ब्राह्मण साहित्य आहे, सूत्र साहित्य आहे. यातही यातही सिंधू संस्कृतीच्या स्थापनेचे ते विनाशाचे किंवा ऱ्हासाचे एकही उल्लेख का येत नाही, हा प्रश्न उपस्थित झाला. त्याचं उत्तर त्यांना अजूनही देता आलेलं नाही. त्यामुळे त्यांचा जो वाद आहे तो वाद फक्त मान्य कोणात आहे, तो वैदिक ब्राह्मणांमध्ये मान्य आहे. संघाच्या जे वैदिक आलेले लोक ज्यांना म्हणतो ते संघात आहेत त्यांना आहे, त्यांना मान्य आहे. पण एकही युरोपियन किंवा जागतिक विद्वान एकही हे मान्य करत नाही. मग त्यांनी अजून शक्कल काढली की सरस्वती नदी भारतातलीच, घग्गर नदी ही सरस्वती होती, बघा बघा बघा, म्हणजे वैदिक आर्य भारतातलेच. तर वैदिक सरस्वतीबद्दल आपण पुढच्या एपिसोडमध्ये चर्चा करूच वेगळी, कारण तो मोठा विषय आहे तसा. पण तो सांगायचा मुद्दा इथे हा आहे की तुम्हाला वर्चस्वात घालवायचा आहे, तुम्हाला लोकांवर पूर्वी जसं केलं तसंच तुम्हाला राज्य पाहिजे, तुम्हाला लोकशाही मान्य नाही, तुम्हाला समता मान्य नाही, तुम्हाला स्त्री पुरुष समता मान्य नाही, तुम्हाला ग्रेडेड लॅडर जी असते, कॅटेगरायझेशन ऑफ सोसायटी, ते तुम्हाला हवं आहे. आणि अशा स्थितीमध्ये तुम्हाला सिंधू संस्कृती निर्माते म्हणून पण मिरवायचे, म्हणजे भारताला संस्कृती आम्हीच दिली, भारताला भाषा आम्हीच दिली, भारतामधली व्यवस्था सुद्धा आम्हीच आणली, हे तुम्हाला जगाला ओरडून सांगायचंय. आणि ते करण्यासाठी, ही वर्चस्ववाद कायम ठेवण्यासाठी, आपलं वर्चस्थान आम्ही ते ठेवण्यासाठी, कायमचे ठेवण्यासाठी लबाड्या लबाड्या आणि लबाड्या. एक लक्षात घ्या मित्रांनो, आज आपण आधुनिक जगात राहतो. आज आधुनिक जगात कोणत्याही धर्माच्या, कोणत्याही समाजाच्या सामाजिक लबाड्या, इतिहासाबद्दलच्या लबाड्या या टिकू शकत नाही. कारण शेवटी विज्ञान पुरावे मागतं, इतिहास पुरावे मागतं. आकलन वेगवेगळं असू शकतं, परंतु तुम्ही मूळ मुद्दा सोडून आकलन बदलू शकत नाही. उदाहरणार्थ कालीबंगन येथे काही एका घरामध्ये अवशेष मिळाले, गोलाकार अशा कुंडांचे, शेजारी शेजारी असलेले, आणि यांनी डिक्लेअर केलं गेलं. मग ते कल्याणरमण असो, बीबीलाल असो, एम झा असो किंवा कुणी, त्यांनी डिक्लेअर काय केलं की ही यज्ञकुंड आहे.
ही यज्ञकुंडामध्ये बघा, ही वैदिक आर्यांची संस्कृती. कारण आतापर्यंत सील्सवर ना घोडा मिळाला होता, ना रथ मिळाला होता, ना यज्ञाचं कोणतंही प्रतीक मिळालं होतं. पण इथे ती कुंड, जे कुंड त्यांना जे मिळाले ते यज्ञाचे अवशेष म्हणून यांनी डिक्लेअर केलं आणि ही यज्ञकुंडच आहे असं ठासून सांगायला सुरुवात केली. आता जागतिक पुन्हा विद्वान जे आहे ते कोणताही दावा असा आंधळेपणाने स्वीकारत नाही. त्या कुंडांचं निरीक्षण केल्यानंतर लक्षात आलं की ही चुल्हाण आहे. म्हणजे आता तंदूर भट्टे असतात ना, पंजाबमध्ये आजही असतात, आणि तुम्ही ते कालीबंगनचे यज्ञ कुंड म्हणून जे दाखवले जातात त्याचे अवशेष पहा. त्या गोलाकार गोल कुंडासारखा यज्ञ गोलाकार नसतो, तो चौकोनी असतो, अष्टकोनी असू शकतो. आणि असे एकाच वेळेस सात सात कुंड किंवा सात सात यज्ञ शेजारी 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 करायची पद्धत आणि ती भिंतीला लागून करायची पद्धत वैदिक धर्मामध्ये नाही, त्यांच्या यज्ञ पद्धतीमध्ये नाही, ती त्यांच्या पूजा पद्धतीमध्ये किंवा प्रार्थना पद्धतीमध्ये किंवा त्यांच्या हवन पद्धतीमध्ये ती बसत नाही. तरी दावा केला म्हणजे तंदूर भट्ट्यांच्या अवशेषांना यज्ञकुंड म्हणून डिक्लेअर करून टाकले का? तर सिंधू संस्कृतीची मालकी सांगायची. आज आपली समस्या ही आहे की हे जे प्रतिवाद करतात किंवा वाद घालतात किंवा नको थापा मारतात, खोटेपणा करतात, त्याला जसे युरोपियन विद्वान करतात, पाश्चात्य आणि पौरात्य सुद्धा विद्वान म्हणजे जपानचे सुद्धा करतात, चीनचे सुद्धा करतात, त्यांना ते प्रतिवाद करतात. परंतु भारतीयांमधनं मात्र त्यांच्या प्रतिवाद करण्यासाठी जी योग्य मोठी फळी निर्माण व्हायला पाहिजे ती दुर्दैवाने अजून झालेली नाही. आणि बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, त्यांची भावी पिढ्यांकडनं अपेक्षा हीच होती की ज्ञान विज्ञान जसं जसं पुढे जाईल तसं तुम्ही त्याच्यासोबत जा आणि नवीन नवीन शोधांच्या प्रकाशामध्ये आपलं संस्कृतीबद्दलचं, स्वतःच्या संस्कृतीबद्दलचं आकलन वाढवा. याऐवजी आपण तिकडे दुर्लक्ष करतो आणि त्याचा गैरफायदा असा घेतला जातो की जगातले शास्त्रज्ञ विद्वान कितीही यांना नाकारत असले तरी भारतामध्ये मात्र पाठ्यपुस्तकापासून ते पीएच डीच्या प्रबंध लिहिणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत ही खोटं इतकं सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने, मग ती माध्यमं असो, वृत्तपत्र असो, ती पुस्तकं असो, यामार्फत किंवा ती व्याख्यानं जी देतात त्यांचे जर व्हिडिओ जरी तुम्ही पाहिले तरी तुमच्या लक्षात येईल की हे थापांचं प्रमाण एवढं मोठं आहे की याला प्रतिवाद करणं आणि समाजासमोर खरा इतिहास, खरी संस्कृती ठेवणं हे आपल्या समोरचं आव्हान आहे. मित्रांनो, कसा वाटला एपिसोड अवश्य कॉमेंट लिहा, काही प्रश्न असेल तर मला अवश्य विचारा आणि अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.